जमलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांनो आणि या ठिकाणी जमलेले शिक्षक, आपल्या सर्वांना माहीत आहे, काल 30 मे होता, बरोबर? आणि काल 30 मे रोजी आपल्या श्रीमती देवबाई प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर बौद्ध धर्मामध्ये धम्म उपासक म्हणून ज्यांची आपल्या लोणी खुर्दमध्येच नाही तर नांदेड जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारची उल्लेखनीय कामगिरी आहे, असे धम्म उपासक शामराव लोणे गुरुजी यांचा 56वा वाढदिवस काल होता. काल ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे ते आपल्या या ठिकाणी येऊ शकले नाही, पण सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आणि आपल्या शाळेच्या वतीने आज त्यांचा आपण 56वा वाढदिवस साजरा करणार आहोत. आणि सरांविषयी सांगायचं म्हटलं तर आपले सर जे आहेत ते संपूर्ण आपल्या गावातील नागरिक असतील किंवा जे जे कोणी रिलेटिव्ह असतील किंवा सर्वांमध्ये सरांचं एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन तर असतंच. गरिबांच्या इथे, सर्व जनतेच्या इथे, सर्व कार्यक्रमामध्ये, सुखामध्ये दुःखामध्ये सर हमेशा सहभागी असतात. सरांचं कार्य अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या तथागत भगवान गौतम बुद्धांनी जो दिलेला धम्म आहे, त्या धम्माचे जे विचार आहेत ते लोकांपर्यंत कसे पोहोचतात, विद्यार्थी किंवा लोक कसे सन्मार्गाला लागतील याचा ते मार्गदर्शन करतात, उद्देश करतात. आपल्या शाळेमध्ये बरेच किती वर्ष झाले सर? अंदाजे 34 वर्ष झाले आपल्या शाळेमध्ये ते, म्हणजे बापू होते तेव्हापासून मला वाटते पतंगे सरांनी एक दोन शिक्षक त्यावेळेस जेव्हा या शाळेला सुरुवात झाली तेव्हापासून ते आतापर्यंत ते आपल्या शाळेमध्ये आपलं कार्य करत आहेत. या ठिकाणी आपले शाळेचे माजी मुख्याध्यापक संचालक संजय निवृत्तीराव लोणे हे गेल्यानंतर संपूर्ण शाळेचा कारभार हा त्यांच्यावर आला असताना त्यांनी मोठ्या हिमतीने शाळेचे सर्व कामे सांभाळलेली आहेत. आज शाळेच्या मुख्याध्यापकपदी ते या ठिकाणी विराजमान आहेत. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने, सर्व शाळेच्या वतीने, आम्ही लोणी खुर्दच्या वतीने सुद्धा सरांना 56व्या वाढदिवसाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. यानंतर मी शाळेचे सहशिक्षक श्री मुंगल सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन शब्द मांडावे.
मित्रो, आताच माजी विद्यार्थी अंकुश लोणे यांनी श्री शामराव लोणे सरांविषयी सखोल असं सांगितलेलं आहे. तरी आज आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री शामरावजी लोणे सर यांचा 56वा वाढदिवस.
अंकुश दादा, अंकुश दा.
56वा वाढदिवस त्यांचा काल होता. काल 30 तारखेला त्यांना 56 वर्ष काय झाले, पूर्ण झाले. आज त्यांनी 57व्या वर्षी प्रवेश केलेला आहे आणि त्यांना मुख्याध्यापक गेल्या वर्षी 1 एप्रिलपासून, म्हणजे त्यांना संजू गुरुजीचं निधन झाल्यानंतर त्यांच्याकडं मुख्याध्यापकाची पूर्ण शाळेची जिम्मेदारी त्यांच्यावर आलेली आहे. तर त्यांचे या शाळेमध्ये 1/12/1990 पासून, म्हणजे त्यांना पूर्ण 33 वर्ष पूर्ण होऊन 34 वर्षामध्ये ते सेवा करतायत. कारण सेवा खरं म्हणलं तर त्यांची भरपूर सेवा झालेली आहे. कारण या शाळेमध्ये जे रोपटं लावलंय माननीय आपले बापू निवृत्तीरावजी लोणे सरांनी साहेबांनी, तेव्हापासून त्यांच्या हाताखाली काम करत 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 34 वर्षे त्यांनी या गावच्या ज्ञानदानाच्या कामामध्ये उल्लेखनीय सहभाग नोंदवलेला आहे. आणि माझ्यासोबत 1998 पासून म्हणजे आज 26 वर्षे आम्ही दोघांनी एकमेकाच्या खेळीमेळीमध्ये मित्रत्वामध्ये घालवलेले आहे. कसं आहे, आणि त्यांचं विशेष म्हणजे सांगायचं, आज मुख्याध्यापक एक गुरुजीचं कड पाहण्याचा दृष्टिकोन जरी समाजाचा कमी जरी झालेला असेल, पण गुरुजीसारखं स्थान आई वडिलाच्या नंतर गुरुजीचं आहे, ते त्यांनी या गावच्या सेवेसाठी दाखवून दिलेलं आहे. कारण त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सर्वांचा चांगला आहे, चांगला आहे की नाही? तसंच त्यांची पार्श्वभूमी जर पाहिली, महागले जर त्यांचे दिवस पाहिले, कारण मला त्यांना आम्ही शिकायला असतोच आमच्या गावाला त्यांचे सोयी पण होतं, येत गेले पाहत गेलो तर एवढी हलाखीची होती. त्यांनी काय काय करून शिकलेत, कसे काबाड कष्ट केलेत, काय केले त्यांनी, पोटासाठी कोण्या हॉस्टेलमध्ये राहिलेत, ही जर तुम्ही आठवलं तर तुम्ही थकवसाल. कारण तुम्हाला 2 वेळेस खायला मिळते, चांगल्या घरामध्ये राहायला मिळते, सगळे पुस्तकं मिळतात, वह्या मिळतात. त्यावेळेस त्यांना अंगाला कपडे मिळत नव्हते, खायला भाकर मिळत नव्हती, तरीही त्यांनी कोण्या हॉस्टेलमध्ये राहून काय केलं, शिक्षण घेतलं, शिक्षण पूर्ण केलं आणि आपल्या बुद्धिमत्तेच्या चातुर्यावर निवृत्तीराव बापूसोबत राहून त्यांनी या शाळेमध्ये नोकरी मिळवली आणि आज ते मुख्याध्यापक यांच्या खुर्चीवर बसले. कारण कशाच्या याच्यावर त्यांच्या पुढे एक वेध होता, वेध शिकण्याची जिद्द होती. आणि आज एवढं करत करत शाळेचं सगळं कारभार, सगळं काम आता काल आपल्यात का आले नव्हते, कारण मलाही माहीत होतं त्यांचा फोन मला येऊ लागला, मी अगोदरच मॅसेज पाहिले होते. कारण कालच्या कालच एक जे PTBT म्हणून एक शासनाचे परिपत्रक निघालं होतं आणि तेच काल ऑनलाईन करायचं होतं, कालच्या काल करायचं होतं. सगळ्या अधिकाऱ्यांचा फोन त्यांना येऊ लागला आणि त्यांनी ते रात्री परवाच्या रात्री बसून काल दुपारी 12 पर्यंत पूर्ण करून त्यांनी ते अहवाल शासनाला कळवलेला आहे.
कुठं घरी आहे काय? birthday आहे.
म्हणून ते आपल्यात आले नाही. म्हणून त्यांचा कालचा वाढदिवस आज आपण आपल्या शाळेमध्ये सगळ्याच्या विद्यार्थी आणि सगळ्या अंकुश, प्रकाशराव लोणे, आपले दीपक सर यांच्या आग्रहाखातर आपण आपल्या शाळेमध्ये साजरा करत आहोत. तरी त्यांना सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि त्याचबरोबर पुढचं त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि असंच लोकांच्या उपयोगासाठी जावो हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांच्या वाढदिवसाच्या त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दीपक सर, तुम्ही बोलता?
बोल.
बोलता?
शुभेच्छा.
बरं, उभं टाकणारी शुभेच्छा द्या माझ्यातर्फे.
बोलते बोलते त्यांना
नाही मला बोलत. हा, आपल्या सर्वांच्या तर्फे सरांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
thank you.
दोन खुर्च्या आणा तुम्ही. खुर्च्या दोन आणा तुम्ही आता.
यानंतर मी ज्यांचा आज birthday आहे, birthday बॉय म्हटलं तरी काही नाही, <laughs> असे आमचे आपल्या सर्वांचे लोकप्रिय असे शिक्षक शामराव लोणे गुरुजी, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं दिलेल्या शुभेच्छाला उत्तर द्यावं.
तुम्ही बोलणार का कोण पोराची?
तुमच्यापैकी शुभेच्छा दिला.
येतात शुभेच्छा.
सर, मी बोलतो.
हा, ये.
हा.
साहिल, साहिल ये.
साहिल
नाही, नरवाडे.
नाही हो, खिराडे, साहिल खिराडे या ठिकाणी मनोगत व्यक्त करा.
खिराडे.
आपल्या सर्वांच्या मुख्याध्यापकांना हॅपी बर्थडेच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा.
सृष्टी तू
श्रेया बोलते.
श्रेया, आपलं हे काय श्रावण तू बोलते श्रेया.
कोण बोलणार तुमच्यापैकी?
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकरुण तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमांना त्रिवार अभिवादन आणि त्याचबरोबर आपल्या शाळेचे संस्थापकीय अध्यक्ष कालवंश निवृत्तीराव लोणे यांना मी या ठिकाणी त्रिवार वंदन करतोय. आणि आज दीपक सर आणि सर्व तुम्ही मिळून, आमचे स्टाफ मिळून सर्व या ठिकाणी माझा हा वाढदिवस करण्याचा तुम्ही निश्चय केला. मला कालही सरांचे फोन आले, पण मी कामात व्यस्त होतो. महाडीबीटी म्हणून पोर्टल या ठिकाणी शासनाने लागू जाहीर केलेलं आहे. महाडीबीटी पोर्टल अगोदरच आहे, पण ते शाळेला बंधनकारक नव्हतं. त्याचं रजिस्ट्रेशन करायचं होतं. ते आम्ही परवाला रात्रीला मी 12 वाजेपर्यंत बसलो होतो. आता ते काही ऑनलाईनच्या काही कामामध्ये त्रुटी येत असतात, त्या त्रुटी झाल्या नाही आणि म्हणून काल
प्रणव जवळून घ्या,
जरा जरा
मी
जवळ आहे ना थोडं,
हे काम करण्यासाठी मला वेळ लागला आणि मी काल निघालो होतो.
इथे येऊ.
काल निघालो, पण ती मी जे आपल्या अर्धापूर तालुक्याचे जे काम पाहतात सर, स्वामी सर म्हणून, त्या स्वामी सराकडे गेलो आणि ते काम पूर्ण करून मी साहेबांना त्या प्रकारचा अहवाल पाठवला. आज तुम्ही सर्वजण मला शुभचिंतन दिलात आणि उपस्थित झालात. खरं पाहिलं तर आपल्या याची गरज नाही, केकची गरज नाही, कारण केकपेक्षा तुमच्या शुभेच्छा मला लाख मोलाच्या आहेत. याच लाख मोलाच्या आपल्या शुभेच्छावर मला आपल्याकडून प्रेरणा मिळते, आपल्याकडून ऊर्जा मिळते आणि काम करत असताना कमी जास्त कुठेतरी चुका होत असतात. ह्या चुका, त्या चुकाकडे न पाहता आपण पुढं कसं चाललं पाहिजे हाच माझा एक ठिकाणी तुम्हाला उपदेश आहे. कारण चुका आणि शिका हा माणसाचा गुणधर्म आहे, पण चुका शिका असताना आपण चुकेकडेच न पाहता आपण पुढच्या मार्गक्रमण कसं केलं पाहिजे, येणाऱ्या आपण काळाला आपण येणारे संकट असतात, येणारे अपघात असतात, यांना कसं तोंड दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनी या ठिकाणी अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण अभ्यासाशिवाय पर्याय नाही आजकाल. मी इथं आल्यानंतर मला 2 मॅडमचे फोन आले होते. इथं आलो, तिथं मी आणि अंकुशने दरवाजाचं त्या कोंडी बसून त्या ठिकाणी बसवलं. ऑफिसमध्ये असताना मला 2 पालकाचे फोन आले होते की सर माझ्या मुलीला 63% पडले, तिला काय करावं लागेल. एकाचा फोन आला होता, सर माझ्या मुलीला 75% आहेत, पण तिला MBBSकडे किंवा याच्याकडे जायची तयारी नाही, तर तिचं काय करावं. तर मी पालकांना सहज असं उपदेश म्हणजे मार्गदर्शन म्हणजे सांगितलं, सूचना केल्या की बाबा तुम्ही त्या मुलावर लादू नका. मुलांना MBBSकडेच जावं, इंजिनियरकडेच जावं, या चांगल्या यालाच जावं असं नाही, कारण त्या मुलाची कोणत्या विषयात आवड आहे त्यासाठी तिला त्याची पहा, चौकशी करा आणि त्याच त्याच्यामध्ये करिअर करता येते. आपण जर म्हटलं प्रत्येकजण विद्यार्थी MBBS, engineer, doctor आणि वकील आणि हे जर म्हटलं आपण, तर बाकीचे क्षेत्र आहेत ना, त्या क्षेत्रामध्ये आपल्याला जाता आलं पाहिजे. मला 2 पालकांनी फोन केला तर त्याच्या आईला सांगितलं मी, त्या मुलीचे अगोदर हे पहा, तिची कोणत्या विषयात आवड आहे ते त्याची आवड पहा, तिला कल कोणता आहे पहा आणि तिची कॅपॅसिटी पहा.
आता तिला एकीला 75% मिळाली, 75% मिळाली म्हणजे फार हुशार आहे असं काही नाही समजू नका तुम्ही. कारण आताचा अभ्यासक्रम कसा आहे, पास व्हायला आणि मार्क घ्यायला फार सोपा आहे. आमच्या काळामध्ये मार्क घ्यायला आणि पास व्हायला फार अवघड होतं. आम्हाला दीर्घोत्तरी, लघुत्तरी, छोटे ऑब्जेक्टिव्ह असे प्रश्न होते. तुम्हाला नाही, तुमच्या पेपरमध्ये पास व्हायला मार्क घ्यायला तुम्हाला पेपरमध्ये वरी पॅराग्राफ असते, त्या पॅराग्राफमध्ये सर्व ग्रामर आहे, त्या पॅराग्राफमध्ये परिच्छेद आहे, त्या पॅराग्राफमध्ये तुम्हाला त्या परिच्छेदामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर द्यायचे. म्हणजे मार्क घ्यायला तुम्हाला सोपे आहे, पण तुमचा सखोल अभ्यास कोणत्या विषयाच्या याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही मार्क आता मी एका मुलीला आमच्या गलीमध्ये 90% मार्क पडले, पण 90% मार्क पडले पण तिला मला MBBSला जाते, MBBSची पाहिलं, तिचा स्कोर पाहिला तर 156 यायला, आणि ज्याचा बारावीचा 156 यायला. आपल्याला मार्क पाहता येतात बरं आपल्याला. आता शासनाने कशी सुविधा उपलब्ध केली, परीक्षा दिल्याबरोबरच 2 ते 3 दिवसाला लगेच त्याचे आन्सर की टाकायले. मग त्याचे ते अल्फाबेटिकल असते, ABCD असते की नाही, त्याच्याप्रमाणे आन्सर की टाकले. त्या आन्सर किटवर आपल्याला अगोदरच पाहता येते आपण पास व्हायलो की नाही, किती मार्क पडायले. तसं त्याचा स्कोर पाहिला तर 197 आले, तिकडं 90% गुण होतं, आणि इकडं याला नीटला 156 स्कोर यायला, मग ते याला जाऊ शकत नाही ना. तर ते त्या ज्या विषयात त्याचा आवड आहे त्याच विषयात त्याने अभ्यास केला पाहिजे, त्याच विषयात करिअर केलं पाहिजे. असं कुठलाही विषय नाही की त्या विषयामध्ये त्याला करिअर करता येत नाही, पुष्कळ आहेत. आता अंकुशने त्याने त्यांच्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये नसेल तरी औषध क्षेत्रामध्ये आता त्याने बी फार्म म्हणून एम फार्म झाले, त्याने काही दिवस त्याने सेवा केली.
बी आणि बी.
हां, बी आणि नाही, बी फार्म एम फार्म,
नाही, बी फार्म आणि बी फार्म.
हां, डी फार्म आणि बी फार्म झाले, म्हणजे त्याचं त्याच्यात ग्रॅज्युएशन झाले. तो त्या ठिकाणी आता औषध क्षेत्रामध्ये आता वेगवेगळे शास्त्र आहेत, हे शास्त्रामध्ये जर आपण अभ्यास केला आणि आपल्या जीवनाचं करिअर आपण शोधलात आणि विषय कुठलाही असो त्या विषयामध्ये परिपूर्णता असल्याशिवाय त्या ठिकाणी आजच्या काळाला या ठिकाणी संधी नाही. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये तुमचा एकच विषय, मग ते गणित असेल, विज्ञान असेल, हिंदी असेल, भूगोल असेल, त्या विषयामध्ये अभ्यास पूर्ण करून तो आपण जर तडीस नेला आणि त्याच्यात परिपूर्ण झाला तर त्या याच्यामध्ये संधी आहे. आणि यासाठी माझा तुम्ही 56वा वाढदिवस करण्याचा तुम्ही संकल्प केला तेव्हा मी सर्वांचे, आमच्या श्रीमती देव प्राथमिक शाळेचे मंगल सर यांच्यासोबत माझं सहकार्य आहे. आम्ही तसं तर D.Ed पासून आहोत. D.Ed sir आणि मग आमचे HM कालवण संजय निवृत्तराव लोणे यांच्या ते D.Ed होते एका वर्षाला अगोदर, आणि तेव्हापासून मी पाठीमागं होतो एका वर्षाने. मग ते तेव्हापासून मग D.Ed मंगल सरांचा माझा परिचय झाला. नंतर आमचा तर संजय लोणे सरांनी आम्ही ते त्या ठिकाणी सहकारी, आम्ही 9वी 10वीपासून सहकारी होतो. पण कालांतराने काळाच्या ओघामध्ये त्या त्या ठिकाणी त्यांच्या काळाचा घाला घातला आणि ते या ठिकाणी आपल्यामध्ये राहू शकले नाहीत. त्यांचे या ठिकाणी स्मरण करणं आवश्यक आहे, कारण आम्ही दोघेही जण एकरुखेला शाळेत होतो.
एकरुख्याला शाळेत असताना तिथेही सुद्धा आपल्या गावचे बरेच मुलं होते, त्या बऱ्याच मुलांमध्ये मी एक होतो. पण त्याच्यामध्ये मात्र मी या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये भाग घेतलोय. मग कबड्डी असेल पुढे राहायचा, गावापैकी आपल्या गावात 20 एक मुलं होती, गावातल्या मुलापैकी कबड्डीमध्ये असाल पुढे राहायचा, व्हॉलीबॉलमध्ये असायचा पुढे असायचा, गिल्लीजम खेळण्यामध्ये पुढे असायचा आणि अभ्यासात समजा फार काय हुशार नव्हतो मी, कबड्यामध्ये नाही, पण साधारण पुढेच बसायचा मी प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी होतो. कारण सरांनी म्हणायचे बा तुमच्या गावची 20 एक मुलं आहेत तरी तुमच्या गावचे 2-4 तरी मुलं द्या. 2-4 गावची काही मुलं नाही सर, पण मी त्या ठिकाणी धावत पळत जाऊन त्या ठिकाणी भाग घ्यायचा. त्या ठिकाणी आमच्या गावातली मुलं आहेत आपलं तुम्हाला माहिती आहे, संभाजी पाटील म्हणतो त्यांना, बापूराव लोणे आणि त्या नारायण गोवंदे होते, आमचे संजय लोणे सर होते, ते अशा ठिकाणी होते. एकच वर्ष होतो तिथं, मी काय जास्त दिवस नव्हतो, पण एकच वर्ष पण तिथे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्ही काल याला गेलो होतो उदगीरला. तो उदगीरला गेल्याच्या नंतर तिथं आम्ही आता गाडी उभी केली, माझ्यासोबत प्रेमनाथ लोणे, आम्ही एकरुखला शिकलो होतो. तर प्रेमनाथ लोणे आणि आम्ही दोघं जण, ते D.Ed प्राध्यापक, D.Ed ग्रंथपाल म्हणायचं. तर आम्ही गाडी उभी केली. आता जे आम्हाला शिक्षक होते, जे सेवक होते, ते सगळे रिटायर झाले होते. आम्ही गाडी उभी केल्यानंतर सांगितलं बा श्रीराम मामा कुठं आहेत, दादमामा कुठं आहे आणि जाधव सर कुठं आहेत. मग ते उस्मान मामा भेटला आम्हाला तिथं रस्त्याला, त्यांनी रोडलाच जागा घेतली, बांधकाम केलं. आणि तुम्ही म्हणजे फार लहान होते म्हणजे, आणि आता आमच्या याच्याबरोबर झाले म्हणजे, आणि चांगली प्रगती झाली म्हणजे तुमची. मग ते आणि दोघाच्या त्यांनी आम्हाला त्याचं घेणं देणं काहीच नाही. उस्मान मामानं आम्हाला घरी नेऊन त्यांनी आम्हाला नाश्ता करायला लावला सकाळी सकाळी. आम्ही उदगीरला जाऊ लागलो, उदगीरला उस्मान मामानं, उस्मान मामा फक्त आम्ही तुमच्या एवढे होत असतानाच फक्त आम्हाला ओळख होती. त्याच्यानंतर जे 30 वर्षानंतर आम्ही डायरेक्ट त्याच्याकडे गेलो. 30 वर्षानंतर त्याने तो उस्मान मामा घरी नेला, त्याने घर दाखवलं, ही मुलगी आहे. तो मुस्लिम होता समाजाचा, पण तो म्हणला नाही की बाबा हा मला असे आहेत तसे आहेत, मी घरात कसं नेऊ, बायकोला दाखवू कसं, मुलीला कसं दाखवू. त्याने स्पष्ट सांगितलं की हे असं अशा प्रकारचं घर आहे, माझे 2 मुलं आहेत, एक मुलगा लागलेला आहे, 3 जावई आहेत, तिन्ही जावई चांगले आहेत. म्हणजे जे जिव्हाळ्याचं नातं होतं, जे प्रेम होतं, ते आजही आम्हाला एकरुखी शाळेमधून आम्हाला त्या उस्मान मामाकडून मिळालेलं आहे. मग आपण जसं द्याल तसं तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. आमची अपेक्षा नव्हती, आम्हाला वाटलं बा ओळखणारच कोणी नाही त्या ठिकाणी, कारण सगळा स्टॉप गेला बदलून, सगळे शिक्षक बदलून गेले, सगळं कोणीच नाही. आणि तरी पण आम्हाला नंतर त्या श्रीरामाला कळालं, श्रीरामा म्हणते चला चहा घ्यायला. पुन्हा आम्हाला दुसरा एक ते आमचा हे होता जाधव सरांचे ते मुलगा होता, त्याचा परिचय होता, ते म्हणे चला. आम्ही म्हणलो बा आम्हाला जाऊन येत्या वेळेस येतो, आम्ही येत्या वेळेस त्यांच्याकडे गेलो, पण जास्त का बसलो नाही. जिथं जिथं आपण जाल तिथं तिथं आपला ठसा उमटला पाहिजे.
आपलं कर्तृत्व म्हटलं पाहिजे, आपलं काम, आपला सर्वाबरोबर राहिलेलं आपण मिळून मिसळून हे त्या ठिकाणी जर आपण केलात तर आपलं या ठिकाणी आता या कामामध्ये आपण यशस्वी व्हाल. मी काय फार मोठा नाही, मी आपल्यातर्फे एक सर्वसामान्य आहे. कालवश बापू निवृत्तराव लोणे यांनी हळूहळू इथे या ठिकाणी आडवं वृद्धाश्रम होतं, असं आडवं ते विटाचं होतं. या ठिकाणी मी दहावीला जे नाही नववीला होतो, नववीला असताना मी ते ग्रंथ वाचन केलं वृद्धाश्रममध्ये. भगवान बुद्धांनी त्यांचा धम्मग्रंथ हे बापू तिथं वृद्धाश्रममध्ये 25-30 महिला राहायच्या, मुलं पुरुष राहायचे, लाऊडस्पीकर लावून ग्रंथ वाचले. कारण त्यावेळेस त्या वृद्ध व्यक्तींना काहीतरी करमणूक पाहिजे होती, त्यांना काहीतरी मार्गदर्शन पाहिजे होतं, त्यांना वेळ जात नाही त्यांचा. इथं मी नववीला असताना ग्रंथ वाचन केलं होतं. मग मी सहज एका दिवशी आलो तिकडून घरातून, तर बापू ग्रंथ वाचू लागली. मी ग्रंथ वाचायजवळ गेलो तर म्हणले, अरे शामू आला का तू, ये म्हणले वाच. मी एक दिवस वाचल्यानंतर म्हणले तू दररोज येत राहिले, वाचत राह म्हणले, आता दररोज येऊन वाचत करत राहा म्हणले. तर आपण जिथं काम केलं तिथं प्रामाणिक काम करायचं, तिथं कामामध्ये कुचराई करायची नाही, कामामध्ये या ठिकाणी बैमानी करायची नाही. आणि कामामध्ये बैमानी केल्याच्या नंतर त्याचे परिणाम ज्याचे त्याला भोगावेच लागतात. मी प्रामाणिकपणे शाळेची सेवा केली, प्रामाणिकपणे गावाची सेवा केली, त्यामुळं मला त्याचा लाभ मिळाला. मी समाधानी आहे, मी समाधानी आहे. याच ठिकाणी आता आमचे सुभाष सर एक सर होते, सुभाष सरांनी चांगली सेवा केली. आता ते कसं असते, सगळ्याचीच बुद्धी सारखीच, सगळे सारखेच, पाची बोटं सारखे नसतात, कोणी कमी जास्त असते, पण त्यांनी चांगल्या प्रकारे सेवा केली. त्यांनी त्या ठिकाणी शाळेमध्ये असताना आम्ही तर खरं पाहिलं तर सुभाष सरला सांगू, ते ट्रॅक्टरवर काम करत असताना मी इकडे केलो, त्यांना बोलवलं आणि काल बापू निवृत्तराव लोणे यांनी या ठिकाणी त्यांना आणि मला दोघांना या ठिकाणी शाळेवर संधी संदेश मिळेल. त्यामुळं सुभाष गुरुजीचं सुद्धा या ठिकाणी स्मरण करणं आवश्यक आहे. तेही सहकारी होते, आमचे मूळ सहकारी. त्याचबरोबर एक नरवाडी सर होते 1990ला, त्यांचं नाव काय तर याचे बालाजी मामा फुटाणेचे होते.
बर बर.
हां, ते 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 समजा राहिले नाही, ते त्यांचे स्मरण करणं आवश्यक आहे. या चांगल्या विचारांच्या माणसासोबत राहिल्याच्या नंतर आपण निश्चितच घडत असतो. या ठिकाणी एवढं मला बोलतो मी, आणि मला या ठिकाणी माझा तुम्ही केक देऊन आणि मला बोलण्यासाठी संधी दिली, तेव्हा मला तुम्ही वाढदिवस माझा साजरा करायला, तेव्हा मी पूर्ण एकदा सर्व मंगल सर, दीपक सर, प्रकाश लोणे, अंकुश लोणे आणि सर्व विद्यार्थी इथं आणि मोरे सर, गावंडे सर, हा ते सोबत ते सर होते, मोरे सर होते.
मोरे सर, गावंडे सर आणि निवडंगे सर सोबत.
मोरे सर चांगला अभ्यासू होते आणि त्याचबरोबर शाळेवर कमांड नव्हती, फक्त त्या ठिकाणी अभ्यासात प्रशासकीय बाबतीत रेकॉर्ड्समध्ये फार परिपक्व होते. मोरे सरांच्या बाबतीत त्या ठिकाणी आहे. आणि गावंडे सरही होते. गावंडे सरने काही दिवस इंग्रजी शिकवली, काही दिवस मराठी शिकवली, निवडिंग सरांनी शिकवली, ते त्यांच्याही मी सहवासामध्ये काम केलेलं आहे. एकंदरीत शाळेच्या ओपनिंगपासून ते आजपर्यंत ज्या ज्या मला सरांचं सहकार्य लागलं, कदम सर आहेत आमचे, कदम सरही आहेत, त्यांचे सुद्धा या ठिकाणी सगळ्याबरोबर मी मिळून काम केलेलं आहे. माझा वैयक्तिक मतभेद कुणाशीच नाही, माझं वैयक्तिक भांडणं कुणाशीच नाही. वैयक्तिक हां, शाळेच्या कामाच्या बाबतीत झालं असेल, तुम्ही झालं असेल, काम असताना चाललं असेल, पण वैयक्तिक म्हणून नाही. तेव्हा माझं तुम्ही या ठिकाणी वाढदिवस करण्याचा संकल्प केला तेव्हा मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतोय आणि माझे या ठिकाणी दोन शब्द संपतोय. जय हिंद, जय भारत, जय गुरु. पोराला द्या बाबा, हार काय हार काय राहू दे, केक कापून राहू दे, हार नको, हार नको म्हणून.
हो.
आता केक कापूया. आता क्लोज.
हा?
नाही.